या व्हिडिओमध्ये बदलीपात्र शिक्षकाने पसंतीक्रम देऊन आपला अर्ज कसा भरावा याची माहिती देण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहा प्रमाणे बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सलग सेवा दहा वर्षे पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत असे शिक्षक. शिक्षकांनी पोर्टलवर आपले लॉग इन करावे. डाव्या मेनूतील इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करावे. त्यातील ॲप्लिकेशन फॉर्म या मेनूवर क्लिक करावे. स्क्रीनवर तुम्हाला Eligible वन म्हणजेच बदलीपात्र एक हा अर्जाचा प्रकार दिसेल. व्ह्यू ॲप्लिकेशन या बटनवर क्लिक केले की तुम्हाला तुमचा अर्ज स्क्रीनवर दिसू लागेल. सर्वात प्रथम तुमचे नाव, शालार्थ क्रमांक व विद्यमान शाळेचा यू डायस क्रमांक हे सर्व तपशील पाहता येतील. त्याखाली तुम्हाला वन युनिट म्हणजेच एक एकक म्हणून अर्ज भरायचा हा प्रश्न दिसेल. तुम्हाला जर वन युनिटमधून अर्ज करायचा नसेल तर तुम्ही नो निवडावे, परंतु तुम्हाला एक एकक म्हणजेच वन युनिटमधून अर्ज करावयाचा असेल तर तुम्ही यस निवडावे. तुम्ही यस निवडले असता तुम्हाला एक अलर्ट पॉपअप मेसेज स्क्रीनवर दिसू लागेल. पती पत्नी एका शाळेत अथवा तीस किलोमीटरमधील क्षेत्राच्या वेगवेगळ्या शाळेत काम करत असावेत. होय निवडले असता स्क्रीनवर तुम्हाला जोडीदाराचा शालार्थ क्रमांक टाकल्यावर तुमच्या जोडीदाराची माहिती तुम्हाला स्क्रीनवर पाहता येईल. जोडीदाराचे नाव, त्याचा यू डायस क्रमांक व त्याच्या शाळेचे नाव स्क्रीनवर पाहता येईल. वन युनिट भरताना शिक्षकांनी लक्षात घ्यावे की पती पत्नीपैकी ज्या बदलीपात्र शिक्षकाची सेवा ज्येष्ठता अधिक आहे त्यांनीच वन युनिट म्हणजेच एक एकक यस करून अर्ज भरावा. वन युनिट म्हणजेच एक एकक यस करून अर्ज भरल्यावर शिक्षकांनी दिलेल्या पसंतीक्रमाप्रमाणे एका शाळेत दोन जागा उपलब्ध असतील तर पती व पत्नी या दोघांचीही त्या ठिकाणी बदलीने नियुक्ती करण्यात येईल. शिक्षकांनी दिलेल्या पसंतीक्रमाप्रमाणे एका शाळेत दोन जागा उपलब्ध नसल्यास पसंतीक्रमाप्रमाणेच वेगवेगळ्या शाळांमध्ये दोन उपलब्ध जागांवर बदली दिली जाईल. परंतु पसंतीक्रमाप्रमाणे एकच जागा उपलब्ध असेल तर फक्त अर्जदाराचीच म्हणजेच बदलीपात्र शिक्षकाची बदली होईल, जोडीदाराची बदली होणार नाही. परंतु जोडीदारही बदलीपात्र शिक्षक असेल तर त्याने वन युनिट नो करून आपला पसंतीक्रम भरणे आवश्यक आहे.
त्याखाली विलिंग फॉर ट्रान्सफर म्हणजेच मला बदली हवी हा प्रश्न दिसेल. त्या ड्रॉपडाऊनमध्ये तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध असतील. पहिला पर्याय, मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा व दुसरा पर्याय, मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. यापैकी तुम्ही कुठलाही पर्याय निवडला तरी तुम्हाला तीस पर्याय अथवा मागील टप्पा पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य आहे. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच पॉईंट चार प्रमाणे बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. पसंतीक्रम निवडताना तुम्हाला तालुका निवडायचा आहे व त्या तालुक्यातील शाळा निवडायची आहे. शाळा निवडल्यावर त्या शाळेतील रिक्त पदांचा तपशील तुम्हाला पाहता येईल व सबमिट केले असता ती शाळा तुम तुमच्या प्राधान्यक्रमात जोडली जाईल. पर्याय निवडल्यावर तुम्ही ते पर्याय सेव्ह करून ठेवावेत. स्क्रीनवर तुम्हाला किती पर्याय निवडले आहेत तेही पाहता येईल. तुम्ही प्राधान्यक्रमांचा क्रम बदलू शकता अथवा निवडलेला पर्याय डिलीट करू शकता. तीस पर्याय निवडून झाल्यावर सबमिट करावे. सबमिट केल्यावर ओ टी पी टाकून पुन्हा सबमिट करावे. अर्ज सबमिट केल्यावर तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकता, तो डाउनलोडही करून ठेवू शकता. तसेच तुम्हाला तुमचा अर्ज विड्रॉही करता येतो. अर्ज सबमिट केल्यानंतर पुन्हा डाव्या मेनूतील इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यावर ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर Eligible वन समोरील व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करावे. तुम्हाला तुमचा अर्ज पाहता येईल. त्याखाली विड्रॉ बटनवर क्लिक केले असता अर्ज रद्द करता येईल. परंतु सर्व शिक्षकांनी लक्षात ठेवावे, अर्ज विड्रॉ केल्यानंतर मुदत संपण्या अगोदर पुन्हा आपला अर्ज सबमिट करावा. धन्यवाद.